राजू पाटील मारकवार, अनिकेत मारकवार मित्र परिवार आणि H D F C bank शाखा मूल यांच्या संयुक्त विद्यमाने राजगड येथील काँग्रेसचे नेते, पंचायत समितीचे सभापती, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, सर्वांचे लाडके नेते स्वर्गीय संजय पाटील मारकवार यांच्या स्मृतिदिनानिमित्त एच डी एफ सी बँकेच्या समोर रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान मंडपास काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, सी डी सी सी बँकेचे अध्यक्ष संतोषसिंह रावत, बाजार समितीचे सभापती राकेश रत्नावार, राजू पाटील मारकवार, अनिकेत मारकवार, विवेक मुत्यालवार आदींची उपस्थिती होती. यावेळी एकूण साठ रक्तदात्यांनी रक्तदान केले. सोबत उपजिल्हा रुग्णालय मूल येथे रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. या रक्तदान शिबिरास लाईफलाईन ब्लड सेंटर नागपूरचे चमू, एच डी एफ सी बँकेचे सर्व कर्मचारी उपस्थित होते.